छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठा पक्षाच्या प्रचाराला वेग आला असून प्रभाग क्रमांक बावीस मध्ये शिवसेना उपनेते नितीन बानगुडे पाटील यांची जाहीर सभा पार पडली. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सात मध्ये राजकीय वातावरण तापले असून सध्या प्रभागातील जनमत शिवसेना उबाठा पक्षाच्या बाजूने झुकत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत.
ही सभा सायंकाळी प्रभाग क्रमांक बावीस मध्ये आयोजित करण्यात आली होती. आगामी महानगरपालिका निवडणुकीत शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ ही सभा घेण्यात आली. यावेळी शिवसेनेचे शहर व प्रभाग स्तरावरील पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना तसेच सर्व अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासोबतच प्रभागातील नागरिक व मतदारांनी सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रभाग क्रमांक बावीस मधील शिवसेना उबाठा पक्षाचे अधिकृत उमेदवार संतोष सर्जेराव खेंडगे पाटील, निर्मला मनाळ, आत्माराम पवार, शेरखाने विजयमला संभाजी यांच्या प्रचारासाठी ही जाहीर सभा घेण्यात आली. सभेत उपस्थित मान्यवरांनी शिवसेना उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन करत प्रभागाच्या विकासासाठी शिवसेनेला संधी देण्याचे मत व्यक्त केले.